नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे आपल्यासाठी आज एक नवीन विषयावरची माझी नवीन कविता. रोजच राजकीय विषय विषय रोजच ते कंटाळवाणं राजकारण, ते किळसवाणे राजकारणातले प्रकार, खरंच वीट आलाय, खूप निर्लज्जपणा झालाय. काय बोलावं हे सुद्धा आता कळेना झालंय, एवढं डोकं बधीर झालंय त्या राजकारणावर, काय बोलावं. त्याच्यामुळं आज थोडासा विरंगुळा म्हणून एखादा वेगळा विषय निवडावा म्हणून मी हा विषय निवडला आहे आणि तो विषय आहे पाऊस. नेटकंच मृग नक्षत्र लागलंय, परंतु मृगाच्या आधीचा जो पाऊस असतो, ज्याला आपण वळवाचा पाऊस म्हणतो, तो पाऊस म्हणावा तसा झाला नाही असं म्हणण्यापेक्षा झालाच नाही. आणि म्हणून मृगाच्या पावसाची ओढ सर्वांनाच लागली आहे. मान्सूनचं आगमन झाल्याचं बातम्यात रोज आपण ऐकतोय, परंतु अजून काही त्याचा सहवास लाभत नाही आहे. आणि मग पावसाचं आणि स्त्री मनाचं अत्यंत जवळचं नातं आहे. पाऊस म्हणजे आनंद, पाऊस म्हणजे समाधान, पाऊस म्हणजे प्रेम, पाऊस म्हणजेच जगणं, पाऊस म्हणजेच वास्तव, पाऊस म्हणजेच मनातलं समाधान, पाऊस म्हणजे आत्मविश्वास, पाऊस म्हणजेच खरेपणा. खरोखरच पाऊस जर असेल किंवा पाणी जर असेल तर जुनी म्हण एक म्हणा मराठीमध्ये आपण ऐकतो की आपण सहजच म्हणतो, हे त्याच्यात काय कळा नाही राहिली, त्याच्यात काही पाणी नाही राहिलं. पाणी असणं म्हणजे सकारात्मकता आहे, म्हणजेच पाऊस म्हणजेच सकारात्मका सकारात्मकता. आपल्या घरातला हौद जर पाण्यानं ठेलोठेल भरलेला असेल तर किती आनंद वाटतो. घरी पाणी असलं की समाधान वाटतं. आणि म्हणूनच पावसाचं आणि सर्वांचंच जवळचं नातं आहे. आणि त्यातली त्यात स्त्री मनाला पावसाची खूप ओढ असते. श्रावण महिन्याचं आणि स्त्रियांचं तर एवढं अतूट नातं आहे की त्या श्रावणामध्ये स्त्रियांचे असंख्य सण असतात, मनाला उभारी देणारे सण असतात. माहेरवासीन स्त्रियासाठी अत्यंत आनंदाचे दिवस असतात ते. आणि म्हणून स्त्रिया पावसाची आतुरतेनं वाट पाहतात. आणि अशाच एका स्त्रीचं मनोगत मी माझ्या या आजच्या कवितेमधून व्यक्त केलं आहे.
तिचं ते स्त्रीमन पावसाची वाट बघतंय. पावसाची ती स्त्री विनवणी करते की बाबा उन्हाळ्याच्या काहिलीनं जीव नकोसा झालाय, आता ये ना लवकर, अशी विनवणी ती आपल्या भावनेतून करते, कल्पनेतून करते. आणि तेच कल्पनाचित्र मी त्या स्त्रीमनाचं रेखाटलंय. ऐकूया आपण माझी कविता. कवितेचं नाव आहे किती वाट पाहू. किती वाट पाहू. या कवितेमध्ये काही क्लिष्ट मराठी शब्द आलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण आकाशाला नभ म्हणतो, पर्वताला नग म्हणतो, पृथ्वीला धरा म्हणतो, हाकेला साद म्हणतो, तहानेला त्रशा म्हणतो, पानं नसलेल्याला अपर्ण म्हणतो, हाताला कर म्हणतो, चोळीला कंचुकी म्हणतो, पलंगाला मंचक म्हणतो. अशा काही क्लिष्ट शब्दांनी माझी ही कविता तयार झालेली आहे. ऐकूया आपण किती वाट पाहू. नभासी नगासी किती ढगासी, तुझी चौकशी नित्य करीते आता रे, तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता रे, नभासी नगासी. अरे साध देसी परिकाण येसी, असा पाहसी अंत का रोज तू. अरे साध देसी परिकाण येसी, असा पाहसी अंत का रोज तू. तुला भेटल्याला किती दिस झाले, तुला भेटल्याला किती दिस झाले, मला ना कळाले आता मोज तू रे. नभासी नगासी किती ढगासी, तुझी वाट तुझी चौकशी नित्य करीते आता, तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता. किती दिस झाले नसे मी नहाले, कधी मोजताना सजा वाटते, तुला पाहताना आणि साहताना, उभी नाहताना मजा वाटते रे. नभासी नगासी किती ढगासी, तुझी चौकशी नित्य करीते आता, तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता.
किती वाट पाहू मला घाल नाहू, पडू दे सडा रित्या अंगणी, आल्या सर्व फुगडीस खेळावयाला, उभ्या भोवताली सख्या मैत्रिणी रे, नभासी नगासी. नको हा उन्हाळा भरू दे पन्हाळा, जहाली तणूची अशी लाही लाही, कहाली मनाची त्रशा मिलनाची, धरा तप्त होनी या वाट पाही रे, नभासी नगासी कितीदा ढगासी, तुझी चौकशी नित्य करीते आता रे, तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता. नको हा उन्हाळा भरू दे पन्हाळा, झाली तनूची अशी लाही लाही, कहाली मनाची त्रशा मिलनाची, धरा तप्त हो निया वाट पाही. अधुऱ्या मनातील चिंता मिटू दे, लुटू दे ऋतूंना हवाही नवी, अशा शुष्क जागा जमिनीस भेगा, फुटू दे अपर्णा नवी पालवी रे, नभासी नगासी कितीदा ढगासी, तुझी वाट आता करी पाही रे. अधुऱ्या मना पुरे टाक पदरात, देवोनिया हात, नको ठेवू जवळी आता राखुनी, बीजा अंकुराया करी रानवोले, सुटी दे सुटू दे मुठी आज तिफणी तुनी रे, नभासी नगासी कितीदा ढगासी, तुझी चौकशी नित्य करीते आता रे, तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता. पुरे टाक पदरात देवोनिया हात, नको ठेवू जवळी आता राखुनी, बीजांकुराया करी रानवोले, सुटू दे मुठी आज तिफनी तुनी. भरू दे घटांना भिजू दे बटांना, उरी घट्ट ओली करी कंचुकी, भरू दे घटांना भिजू दे बटांना, उरी घट्ट बोली करी कंचुकी, अशा धुंद गात्रात प्रणया फुलू दे, बघे वाट माझा धनी मंचकी रे. नभासी नगासी कितीदा ढगासी, तुझी चौकशी नित्य करीते आता, तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता. आणि शेवटच्या ओळी, करी अमृताच्या सरी कोसळू दे, भरी रोम रोमात हा गारवा. करी अमृताच्या सरी कोसळू दे, भरी रोम रोमात हा गारवा. तुझा स्पर्श व्हावा असा हर्ष व्हावा, तुझा स्पर्श व्हावा असा हर्ष व्हावा, लईने घुमावा मनी पारवा रे. नभासी नगासी कितीदा ढगासी, तुझी चौकशी नित्य करीते आता रे. तुझी वाट पाहणे नसाहे आता रे, कशी या क्षणाची करू सांगता, कशी या क्षणाची करू सांगता. धन्यवाद. माझी ही स्त्री मनाची पावसाला पावसाची स्त्री मनाला ओढ असलेली ही कविता जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.